नमस्कार. आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल भारताच्या महिला क्रिकेटपटूंनी इतिहास रचला. भारतानं पहिल्यांदाच विश्वचषकावर आपलं नाव कोरलं. ही स्पर्धा जिंकण्यात सर्वात मोलाचा वाटा होता तो या संघाचा मार्गदर्शक, संघाचा प्रशिक्षक, मुंबईचा माजी रणजीपटू अमोल मुजुमदार यांचा. हरमनप्रीत कौर हिच्या नेतृत्वाखाली भारतीय महिला क्रिकेट संघानं या स्पर्धेत तसे ह्या स्पर्धेत दोन पराभवालाही सामोरे जावं लागलं होतं. पण ज्यावेळी अंतिम चारमध्ये प्रवेश करताना केल्यानंतर भारतीय महिला क्रिकेट संघानं बलाढ्य अशा ऑस्ट्रेलिया संघाला चारी मुंड्या चीत केलं, तेव्हाच <clears throat> Bharat यावर्षी विश्वचषक स्पर्धा जिंकणार हे निश्चित झालं होतं. <clears throat> कालच्या सामन्यात तशी स्पर्धा सुरू झाली त्यावेळी संघात नसलेल्या शेफाली वर्माची कामगिरी ही भारताच्या विजयासाठी पूरक ठरली. शेफाली वर्मानं 87 धावा पण काढल्या आणि गोलंदाजी करताना 2 गडी बाद पण केले. शेफालीचं हे योगदान <clears throat> Deepti शर्मासाठी पूरक ठरलं. दीप्ती शर्मानं दक्षिण आफ्रिकेच्या 5 फलंदाजांना बाद केलं आणि ज्यावेळेस रात्री उशिरा 12च्या दरम्यान <clears throat> 45.5, 45.4 षटकात दक्षिण आफ्रिकेचा डाव <clears throat> 246 धावावर संपला, त्यावेळी मैदानावर जो जल्लोष झाला तो पाहण्यासारखाच होता. <clears throat> या विश्वचषक स्पर्धेत भारतीय महिला क्रिकेट संघाला हैदराबादच्या म्हणजे तेलंगणाच्या रहिवासी असलेल्या श्रीचरणीचं रूपानं एक नवा खेळाडू मिळाला आहे. श्रीचरणीची गोलंदाजी या विश्वचषक स्पर्धेत झालेल्या सर्व सामन्यात उल्लेखनीय अशी ठरली. प्रत्येक सामन्यात तिनं 1-2 बळी मिळवले. <clears throat> याचबरोबर <clears throat> मुंबईची जेमिमा रॉड्रिग्स हिनं ऑस्ट्रेलियाच्या विरुद्ध खेळताना जे धैर्यानं शतक ठोकलं होतं, ते तिचं शतक पण अंतिम सामन्यात भारतीय संघ पोहोचण्यासाठी महत्त्वाचं असंच ठरलं होतं. तर या विश्वचषकाच्या अगोदर 2005 आणि 2017ला महिला क्रिकेट विश्वचषकाच्या अंतिम फेरीपर्यंत भारतानं धडक मारलेली होती. मात्र दोन्ही वेळेस उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं होतं. आणि आता तिसऱ्या वेळी भारतीय संघानं दक्षिण आफ्रिकेला चारी मुंड्या चीत करत विश्वचषक जिंकला आणि 140 कोटीहून अधिक लोकसंख्या असलेल्या भारतीय जनमानसात आनंदाची लहर निर्माण केली. एका अर्थानं अमोल मुजुमदारची कामगिरी ही चक दे इंडिया शाहरुख खान जी कामगिरी केलेलं दाखवण्यात आलं होतं त्यासारखीच आहे. अमोल मुजुमदार आणि भारतीय महिला क्रिकेट संघाचं विश्वचषक स्पर्धा जिंकल्याबद्दल आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल अभिनंदन करतं आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा पण देतं. धाराशिव नगरपालिकेची येऊ घातलेली निवडणूक ही काही शांततेत पार पडेल असं चित्र दिसत नाही. कारण 3-4 दिवसापूर्वी भानुनगर परिसरात मारहाणीची घटना घडली होती आणि त्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक रोहित शशिकांत निंबाळकर यांच्यावर हल्ला झाला होता आणि त्यांच्या बाजूकडील लोकांनीही भाजपचे असलेल्या विजय राठोड आणि <clears throat> Tawde यांच्यावर हल्ला झाल्याचं घटना घडली होती. दोन्ही बाजूंनी एकमेकांच्या विरोधात आनंदनगर पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केलेल्या आहेत. ते प्रकरण होतं न होतं तोच काल संध्याकाळच्या वेळी जुना बस डेपोच्या मागच्या बाजूला जे अण्णाभाऊ साठे नगराच्या अलीकडं वस्ती आहे त्या ह्याच्यात राम साळुंके हे जुने ज्येष्ठ शिवसैनिक राहतात आणि त्यांच्या घरात घुसून त्यांचे चिरंजीव धनंजय <clears throat> आणि धनंजयची पत्नी, आई यांना विलास लोंढे आणि त्याच्या समर्थकांनी बेदम मारहाण करण्याची घटना घडली आहे. सध्या धनंजय आणि त्यांची आई रुग्णालयात उपचार घेत आहे. या घटनेबद्दल सांगताना राम साळुंके यांनी, माझ्या मुलानं प्रभाग क्रमांक 20मध्ये भातंबरे, चिलवडी आदी इतर ग्रामीण भागातील व्यक्तींची नावं प्रभाग क्रमांक 20मध्ये आहेत <clears throat> दिसून आल्यानंतर त्यानं त्या त्या गावात जाऊन तेथील मतदार याद्या आणल्या होत्या आणि आता पुढचं हे करायचं होतं. पण ज्यांनी ही नावं त्यात समाविष्ट केलेली आहेत त्या मंडळींना हे सहन झालं नाही. या संदर्भात मनसेच्या पाशा पटेलनी एक पाशा शेख यांनी एक पोस्ट केली होती आणि ही पोस्ट जणू काय आम्हीच आमच्या मुलानंच केली असा राग मनात धरून विलास लोंढे आणि त्याच्या समर्थकांनी घरात घुसून आम्हाला मारहाण केली, घरातील साहित्याचं नुकसान केलं आणि धनंजय साळुंकेंच्या मातोश्रीच्या गळ्यातील सोनं पण हिसकावून नेलं असं राम साळुंके यांचं म्हणणं आहे. आता या प्रकरणी शहर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झाला आहे की नाही हे कळू शकलेलं नाही, परंतु हे नगर परिषद निवडणुकीचं राजकारण आता असंच जर सारखं मारामाऱ्या आणि भांडणात हे चाललं तर मग निवडणुका शांततेत कशा पार पडणार हाही प्रश्न राहणार आहे.
दिवाळी ऑफर, 3 वर्षासाठी फिक्स डिपॉझिटसाठी 10% व्याजदर. ही संधी केवळ दिवाळी पाडव्यापर्यंत मर्यादित. जनहित पतसंस्थेत ठेव म्हणजे सुरक्षित ठेव. 21 वर्षापासून विश्वासपात्र असणारी एकमेव पतसंस्था. आपला पैसा आपल्याच गावात, इतरत्र कुठेही गुंतवणूक नाही. गावातला पैसा गावातच ठेवा आणि गावातल्या उद्योगधंद्याला वाढवा. ठेवीला विमा संरक्षण असणारी एकमेव पतसंस्था. 21 वर्षांपासून सतत ऑडिट वर्ग अ संस्थेचे मालतारण व्यवस्थेसाठी सोलार कोल्ड स्टोरेज व गोडवण बांधणीसाठी जागेची खरेदी झाली असून एक वर्षातच बांधकाम पूर्ण करून योजना कार्यान्वित करण्याचा संकल्प.
काल खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांच्या संपर्क कार्यालयात शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या धाराशिव शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांची येऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीसंदर्भात बैठक पार पडली. या बैठकीसाठी जिल्हा प्रमुख तथा धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, उपसंपर्क प्रमुख माजी नगराध्यक्ष मकरंद उर्फ नंदुभैया राजे निंबाळकर, माजी नगराध्यक्ष दत्ता बंडगर, माजी शिवसेना जिल्हाप्रमुख भारत व माजी नगरसेवक भारत इंगळे यांच्यासह अनेक ज्येष्ठ शिवसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत प्रत्येक वार्डनिहाय काय स्थिती आहे याची जाणकारी घेण्यात आली आणि त्या त्या प्रभागात कोण इच्छुक आहे, त्यांचं त्या प्रभागात काम काय आहे आणि त्या तेथील मतदारात त्यांच्याबद्दल काय भावना आहेत ही सर्व माहिती खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, मकरंद उर्फ नंदुभैया राजेनिंबाळकर, दत्ता बंडगर, भारत इंगळे यांनी जाणून घेतल्या. आणि आता लवकरच कुठल्या प्रभागात कोण उमेदवार द्यायचा याबाबत <clears throat> प्रमुख नेत्यांची बैठक पार पडेल. तसंच महाविकास आघाडीनं एकत्र येऊन निवडणूक लढवायची की स्वतंत्रपणे निवडणूक लढवायची याबाबत पण लवकरच निर्णय घेण्यात येईल अशी माहिती माजी नगराध्यक्ष मकरंद उर्फ नंदुभैया राजे निंबाळकर यांनी दिली आहे. तुर्तास आपण येथेच थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.